हवेतला गारवा आणि जोरात पडणारा पाऊस, त्यासोबत कुरकुरीत कांदा भजी आणि गरमागरम चहा. चला मग सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे अशा आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला सर्वात आधी सुट्टे करून घ्यायचे आहेत, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालून घेऊयात. अर्धा चमचा धने पावडर घालून घेऊयात. हातावरती बारीक करून ओवा घालून घेऊयात. सर्वात आधी आपण हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊयात, म्हणजे कांद्याला छान असं पाणी सुटतं. संपूर्ण कांदा आपल्याला या मसाल्यांमध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याला छान पाणी सुटलं जातं. संपूर्ण मसाला कांद्याला एकसारखा लावून घेतलेला आहे. आता यामध्ये बेसन पीठ घालून घेऊयात. इथे मी 1 वाटी बेसन पीठ यासाठी वापरलेलं आहे. सुरुवातीला मी 4 चमचे बेसन पीठ यामध्ये घालून घेतलेले आहे. आता या भज्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ही भजी खूपच कुरकुरीत तयार होतात. आता ही दोन्ही पीठ आपण घातलेले ते एकसारखं कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. संपूर्ण कांद्याला हे पीठ एकसारखं लावून घ्यायचे. कांद्याला आपण मसाला लावलेला होता, त्याने काय होतं, कांद्याला छान असं पाणी सुटायला सुरुवात होती. आता यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. ही कोथिंबीर आपण या पिठामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. आता आपलं भज्याचं बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवरती कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये खाण्याचं तेल घालून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. भजी सोडायच्या आधी गॅस मिडियम करायचा आणि अशा पद्धतीने भजी तेलामध्ये सोडून घ्यायची. अशा पद्धतीने भजी जर तेलामध्ये सोडली तर कांदाही चांगला तेलामध्ये फ्राय होतो आणि भजी कुरकुरीत तयार होतात. सुरुवातीला जेवढी भजी तेलामध्ये बसतायत तेवढी घालून घेऊयात. आता यामध्ये लगेच झारा घालायचा नाही. जोपर्यंत ही भजी तेल पितायत तोपर्यंत गॅस मंद करून ही भजी भाजून घ्यायची. नंतर झारा घ्यायचा आणि ही भजी दोन्ही बाजूने रंग बदलेल, छान कुरकुरीत होईल इथपर्यंत भाजून घ्यायची. तुम्ही बघा, मंद गॅस करून मी अशा पद्धतीने भजी भाजून घेतलेली आहेत. याला रंग छानच आलेला आहे आणि क्रिस्पी अशी भजी तयार झालेली आहेत. आता ही भजी आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. गरमागरम भजी खाण्यासाठी तयार झालेली आहेत. तुम्ही बघा, अगदीच सुटसुटीत अशी ही भजी तयार झालेली आहेत. आता यासोबत खाण्यासाठी मिरची तळून घेऊयात. गॅस मी बंद केलेला आहे आणि यावरती हिरवी मिरची मधोमध कट करून तळून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने बघा गरमागरम भजी आणि हिरवी मिरची तळलेली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता यासोबत गरमागरम कडक आल्याचा चहा घेऊयात. अगदीच कुरकुरीत भजी, त्यासोबत गरमागरम चहा आज आपण बनवलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यानं काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. पुन्हा भेटू अशा चटपटीत कुरकुरीत चमचमीत रेसिपी.